नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ता आपण आहोत मालवणमध्ये आणि इथून 2 दिवसाची ट्रिप संपून चाललो आहे परत मुंबईला. तर हा संपूर्ण व्हिडिओ असेल मालवण ते मुंबई प्रवासाचा आणि मध्ये 1-2 स्पॉट करणार आहेत जे काल राहिले होते. सो संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
रविवारचे नसतं तो.
सो आता आपण चाललो आहोत रॉक गार्डनच्या इथे. मालवणमधील सुप्रसिद्ध अशी एक जागा आहे. आत्ता मालवण डेपो असून साधारणतः 2.5 ते 3 किलोमीटरवर आहे. आपल्याला दोघांनी मदत केली, त्यामुळे बाईकवरून ऑलमोस्ट जवळपास पोहोचलो आहे. इथून आता एक 2-4 मिनटाचा वॉक करत रॉक गार्डनपर्यंत पोहोचू. ही रॉक गार्डनची एंट्री आहे, तहसीलदार कार्यालयाच्या अगदी बाजूला. एक तर सकाळची वेळ आहे 11:30ची आणि मी इथे आलो आहे या भर उन्हात. बघूया कसं आहे रॉक गार्डन. रॉक गार्डनमध्ये प्रवेश करण्यासाठी अशा प्रकारची प्रवेश फी आहे 5 रुपये आणि तुम्हाला ही रिसिप्ट दिली जाईल. त्यानंतर तुम्हाला रॉक गार्डनमध्ये एंट्री आहे. इव्हिनिंगला आलात तर इथे छान असं फिरण्यासारखं आहे आणि हे रॉक पॅच आहे, ह्याच्यामध्ये जाऊन तुम्ही थोडा वेळ बसू शकता. हां, पण जास्त समुद्राच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमच्या जीवाला हानी आहे. इव्हिनिंगला मस्त इथून सनसेट पाहता येतो, त्यामुळे जास्त करून ही जागा फेमस आहे, रॉक गार्डन. जसं रॉक गार्डनच्या आतमध्ये एंटर मारल्यानंतर इथून तुम्हाला ह्या रॉक पॅचवर जाता येतं. आत्ता मी जाणार नाही पुढे, कारण खूप जास्त गरम होतं आहे आणि ऊन पण तेवढंच आहे. त्यापूर्वी जे तुम्हाला फाउंटन शोबद्दल सांगितलं, ती फाउंटन शो या ठिकाणी होतं आणि इथे अशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट आहे. इव्हिनिंगला कधी आलात तर नक्की एन्जॉय करा हा फाउंटन शो. समोर जो दिसतो आपल्याला तो आहे मालवणमधला चिवला बीच. इथेही स्कुबा डायविंग वगैरे होते. जर तुम्ही दांडी बीचला न येता तुम्ही ह्या बीचला आलात तर इथेही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी भरपूर होतात. संपूर्ण चिवला बीच आणि इथे जाण्यासाठी हा एक मार्ग आहे, पण थोडासा प्रॉपर नाही आहे, सो मी रेकमेंड नाही करणार तुम्हाला. या थ्रूही जाता येतं, पण हे बघा, ही जी पर सेवा जर आले ना त्याने आपल्यालाच धोकादायक आहे, त्यामुळे इथून न जाता ते बाहेरच्या रोडने तुम्ही जाऊ शकता या बीचपर्यंत.
सो आता आपण कुडाळ शहराच्या जवळ असलेल्या पिंगुळी गावातील राऊळ महाराजांच्या मठात आलेलो आहे. छान असं इथलं वातावरण आहे आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे. आता मी दर्शन करून घेतो, आतमधलं काही दाखवणार नाही, बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो. खूप छान आणि असं प्रसन्न असं वातावरण आहे आणि बाजूलाच रेल्वे ट्रॅक आहे, त्यामुळे रेल्वेचाही चांगला आवाज येतो इथून. हे आहे महाराजांचा मठ. तर आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. आणि इथेच भक्तनिवासी आहे. जस्ट आता मठातनं बाहेर आलो आहे. आता जायचं मला परत कुडाळ रेल्वे स्टेशनला. रिटर्न जाण्यासाठीचा पर्याय बघतो, ऑटो भेटली तर बेस्ट आहे, नाहीतर परत कोणी बाईकवाला भेटला ना तर बरं पडेल.
कारण इथून साधारणतः 4 किलोमीटरचा रस्ता दाखवतो आहे. एवढं का वॉक करता येणार नाही. बघू, इथून बाहेर मेन रोडपर्यंत गेलो तर आपल्याला काहीतरी ऑप्शन भेटेल, काही ना काहीतरी जुगाड करता येईल. परंतु इथे येणार असाल तर प्रायव्हेट व्हेकल असेल तर बेस्ट आहे, किंवा ऑटोवाल्याला थांबवून ठेवा, ते एक बेस्ट आहे. बघू कसं जाता येईल आपल्या कुडाळला. मठात दर्शन करून आता आपण परत एकदा पोहोचलो आहे कुडाळमध्ये जेवायला. तर नॉनव्हेज खाऊया आता. हॉटेल सत्कार, बघूया इथली नॉनव्हेज डिश कशी आहे. आपण ऑर्डर केलेली सुरमई थाली, त्यामध्ये सुरमईचे पीस, नंतर सुरमई रस्सा आणि सोलकढी वगैरे आणि भाकरी अशी ही डिश आहे. कुडाळ बस डेपो समोरच असलेल्या सत्कार हॉटेलमध्ये जेवलो. छान होतं जेवण, बेसिक आणि छान टेस्ट होती. आता थोडंफार मार्केटमध्ये शॉपिंग करूया आणि जाऊया रेल्वे स्टेशनला. कुडाळ बाजारपेठेतून ज्या वस्तू पाहिजे होत्या त्या घेतलेल्या आहेत आणि आता चाललो आहे कुडाळ रेल्वे स्टेशनला. बघूया कुडाळ रेल्वे स्टेशन नवीन लुक कसं काय आहे ते. आणि एक अर्धा एक तासात आपली जनशताब्दी ट्रेन आहे. बघूया आता कुडाळ रेल्वे स्टेशनचं नवीन रूप कसं काय आहे ते तुम्हाला पण दाखवतो. जे कुडाळचं बाह्य रूप सजवलं आहे ना, ते हे असं आहे. PWD Maharashtra department, महाराष्ट्राचा पार्किंगसाठी स्पेस आधी कशी होती माहिती आहे, आता जरा व्यवस्थित केली आहे.
आणि एका पण घेऊन ये, सचिनला पण घेऊन ये. सचिनला पण घेऊन ये. प्लॅटफॉर्मला होतो. पुढे पुढे.
फायनली आपला कोच.
आता आपली ट्रेन चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचली आहे. 2 मिनिटाचा हॉल्टिंग टाईम आहे आणि स्टेशन कोड आहे CHI. तर गाडी ऑन टाईम आहे आतापर्यंत तरी. बघू पनवेलला तरी टायमात पोचते की नाही. आत्ता आपण दादरला पोहोचलो आहे. पूर्ण एक तास गाडी लेट आहे, पूर्ण एक तास. 11:05चं काहीतरी टायमिंग होतं, 11:12 6 झाल्यात. त्यामुळे आता आपला पुढचा पण प्लॅन कोलमडला आहे. बाय the way, पूर्ण गाडी इथेच रिकामी होते, पुढे जात नाही, CSMTपर्यंत जात नाही सध्या गाडी ही.
सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत आहे.
सो सकाळी साधारणतः 10-11 वाजता सुरू झालेला आपला मालवणचा प्रवास आत्ता मी जस्ट गोरेगावला पोहोचलो आहे 1 वाजता. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता मी झोपेचा मूड आहे थोडंसं आता, त्यामुळे थोडं गांगरल्यासारखं झालं आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला, टेक केअर, बाय बाय.